मंत्र्यांनी शपथ देखील घेतली. तरीही आता खातेवाटपाची रस्सीखेच चालूच आहे. यातच आता वर्षा बंगल्यावर रात्री उशिरापर्यंत खातेवाटपाचं खलबत्त फुटतच होते. ही एक दोघेच जण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेच जण एकमेकांना भेटले वर्षावर आणि खातेवाटपाची खलबत्त कुटत बसली. एकनाथ शिंदे गृहमंत्री पदासाठी आग्रही आहेत, मात्र भाजप गृह खाते सोडायलाच तयार नाही. त्याऐवजी शिवसेनेला महसूल खाते मिळेल अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळातून ऐकायला मिळत आहे. राज्यातील नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडल्यानंतर सगळ्यांच्या नजरा लागल्या महायुती खातेवाटपाकडे लागणार आहे ते लक्ष. महायुती सरकारचा शपथविधी होण्यापूर्वी एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पदावर चढून बसल्याची माहिती आपल्या समोर आली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासही फारशी उत्सुकता नव्हतीच, परंतु अशी चर्चा होती. हा शपथविधी पार पडल्यानंतरही महायुती सरकारच्या खातेवाटपाबाबत निश्चित अशी कोणतीही माहिती समोर आली नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोणती खाते मिळणार याबाबत अद्याप संभ्रमच आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी रात्री वर्षा बंगल्यावर महत्वाची बैठक देखील पार पडली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघेच रविवारी रात्री वर्षा बंगल्यावर भेटले असं आपल्याला कळालं. या दोघांमधील बैठक रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. या बैठकीत गृहमंत्री पद आणि इतर खात्यांबाबत चर्चा देखील झाल्याची शक्यता आहे, परंतु अद्याप या बैठकांचा तपास नाही. वर्षाभर सुरू असलेले मंत्रिमंडळ चर्चा असल्याचं.